विदर्भातील प्रकल्पग्रस्त शेतकरी, शेतमजूर, पुनर्वसित नागरिक व प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र द्यावे. सन 2006 ते डिसेंबर 2013 या कालावधीत 6 जून 2006च्या GRनुसार सरळ खरेदी पद्धतीने खरेदी केलेल्या जमिनीला वाढीव मोबदला द्यावा. प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यातील कुटुंबातील एकाला सरकारी नोकरी द्यावी. प्रकल्पग्रस्तांना नोकरीत 15% आरक्षण द्यावे, अशा विविध मागण्यांसाठी विदर्भातील शेकडो प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचे महाआमरण उपोषण सुरू आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 15 जानेवारीला गोड बातमी देऊ असे आश्वासन दिले. मात्र 15 जानेवारी उलटूनही प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना कोणतीही गोड बातमी न मिळाल्याने विदर्भातील संतप्त शेकडो प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी आपल्या मागण्यांसाठी गेल्या 5 दिवसांपासून विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयावर महाआमरण उपोषणास बसले आहेत. उपोषणकर्त्या शेतकऱ्यांची प्रकृती खराब झाल्याने त्यांना अमरावतीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे.
आज या कलेक्टर परिसरामध्ये जवळपास विदर्भातल्या विविध जिल्ह्यातले प्रकल्पग्रस्त आम्ही आमरण उपोषणाला गेल्या 7 तारखेपासून इथनं बसलेलो आहे. आज आमच्या उपोषणाचा 5वा दिवस आहे. काल 14 प्रकल्पग्रस्तांना त्यांची तब्येत अत्यंत अत्यावस्थ झाल्यामुळे त्यांना भरती करावं लागलं. आजही 4 आमचे प्रकल्पग्रस्त बांधव भरती आहे. असं असताना गेल्या 5 दिवसापासून या ठिकाणी जनप्रतिनिधी आले नाही, कोणताही अधिकारी आला नाही आणि साधी खबरसुद्धा घेतली नाही. हे किती मोठी शोकांतिका म्हणावं लागेल. या आमच्या प्रमुख मागण्यांसाठी गेल्या 7 ते 8 वर्षापासून आम्ही लढतो आहे, विविध प्रकारचे आंदोलनं करतो. याच ठिकाणी गेल्या वेळेस महाप्राणांतिक उपोषण आम्ही गेल्या 2022मध्ये केलं होतं. आता 7 डिसेंबर ते 13 डिसेंबरपर्यंत असा अमरावती ते नागपूर लाँग मार्च केला होता. या दरम्यानसुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांशी 2 दिवस बैठका झाल्या आणि त्यांनी बैठकीमध्ये सगळं इत्यंभूत माहिती सगळी समजून घेऊन आमच्याशी चर्चा करून 15 जानेवारी ही तारीख आम्हाला त्यांनी निर्णयाची दिली होती. निर्णय घेऊन गोड घोषणा करू आणि तुम्हाला गोड बातमी देऊ अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं होतं. विदर्भाचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असल्याकारणानं आम्हाला कुठंतरी आशा आहे होती, विश्वास आहे, परंतु आमचा कुठंतरी विश्वास त्यांच्यावरचा आता कमी झालेला वाटतो आहे. आणि आमच्या प्रमुख मागण्या आहेत, तो एक महत्त्वाची मागणी आहे की 1894चा कायदा अस्तित्वात असताना विदर्भातले 200 प्रकल्पांना सरकारनं सिंचनाचा अनुशेषाच्या नावाखाली मान्यता दिली आणि धरणं लवकर व्हावे म्हणून सरकारनं 6 जून 2006ला एक GR काढला आणि त्या GRच्या अंतर्गत कवडीमोल दरानं आमच्या जमिनी घेतल्या आणि कोर्टात जाण्याचे संवैधानिक अधिकार आमचे हिरावले. अशा प्रकारची फसगत याच सरकारनं केली. खऱ्या अर्थानं सरकारनं सावकारी केली. एक वेळ सरकार होतं की त्यांनी सावकाराच्या विरोधात कायदा बनवला होता. आता सावकारीच जर सरकारनं केली तर आता त्यांच्यावर कोण गुन्हे दाखल करणार हा मोठा प्रश्न आहे. म्हणून आमची मागणी आहे की 2013च्या भूसंपादन कायद्याअंतर्गत या सर्व शेतकऱ्यांना वाढीव मोबदला द्यावा.
प्रकल्पग्रस्तांच्या पाल्यांना शासकीय निमशासकीय सेवेत सामावून घेण्यासाठी कायदेशीर 5% समांतर आरक्षण आहे, ते आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही आणि म्हणून अनेक प्रकल्पग्रस्त सुशिक्षित बेकारांनी आत्महत्या केलेल्या आहेत. म्हणून आमचं सरकारला म्हणणं आहे की आमच्या मागण्या तात्काळ निकाली काढाव्या, नाही तर येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील आणि रस्त्यावर चालणं आम्ही मुश्किल करू, एवढं या ठिकाणी सांगतो.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.